अनेक अ, सुप्रसिद्ध मालिकांची शीर्षक गीतं गायल्यानंतर एक काय माहिती एक अचानक असा एक पॉज आला, गॅ गॅप आली आणि ती खरं तर ह्याच कारणासाठी होती की आमच्या घरात त्या दिवशीपासून आत्तापर्यंत आणि इथूनही पुढचे अनेक महिने I am sure फक्त आणि फक्त इंद्रायणीच वाजतं आणि त्याच्यावर इंदूची हुक स्टेप आज ऑलरेडी माझी छोटूशी मुलगी अडीच वर्षाची ती करतीये. डंग डिरे डंग डंग डिरे डंग, गीत तुझं डोलण्याचं, वाऱ्या संग हालण्याचं, पाखरांशी बोलण्याचं, चांदण्यात चालण्याचं.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली पुण्याला आणि इथे खास indrayani या नव्या कोऱ्या मालिकेचं प्रमोशन आहे आणि या मालिकेचं जिने शीर्षक गीत गायलेलं आहे ती सुप्रसिद्ध गायिका savani माझ्यासोबत आहे. साई- savani कशी आहेस?
एकदम छान, तू कशी आहेस?
मस्त. बरं savani, टायटल ट्रॅक आम्ही ऐकलं आणि तू जर सोशल मीडिया बघतच असशील तर तुला कळलं असेल की किती व्हायरल झालाय तुझा आवाज सुद्धा.
हम्म.
सो पहिल्यांदा याबद्दल काय सांगशील, कारण तुझं प्रत्येक गाणं हे व्हायरल होतच, पण हे जरा वेगळं आहे.
हो, अगदीच अगदीच. म्हणजे प्रचंड चॅलेंजिंग असं हे गाणं होतं, कारण बऱ्याच अ, वर्षांनी एकतर मी शीर्षक गीत गाते, जी की खरं तर एकेकाळी माझी ओळख होती. म्हणजे अनेक अ, सुप्रसिद्ध मालिकांची शीर्षक गीतं गायल्यानंतर एक काय माहिती एक अचानक असा एक पॉज आला, गॅ गॅप आली आणि ती खरं तर ह्याच कारणासाठी होती की एक पॉज नंतर एक परत एक पुनरागमन म्हणजे आपण म्हणतो ते अ, indrayani मला गायला मिळालं. आणि ए व्ही प्रफुल्लचंद्रचं अप्रतिम संगीत आहे आणि त्याचा तो फोर्टे आहे, म्हणजे लहान मुलांची गाणी ही त्याच्याकडनंच ऐकावी आणि त्यांनीच बनवावी असं मला वाटतं. अ, दासू सरांचे अप्रतिम शब्द आहेत, त्यामुळे आजपर्यंत अ, ज्या मालिकांची शीर्षक गीतं गायली ती सगळी सासू सून विषय म्हण किंवा रोमॅन्टिक अशी होती, पण लहान मुलांच्या भावनेत जाऊन त्यांच्या भावविश्व त्यांचं समजून घेऊन अ, ते अ, आवाजातनं डिलिव्हर करणं अ, हा एक अ, खूप अ, सुंदर असा अनुभव होता.
अगदीच. पण केदार शिंदे सर यांच्यासोबत हे दुसरं की दुसरं काहीतरी गाणं असेल आणि हे हे सुद्धा तितकंच व्हायरल होतं जितकं बाई पण देवाचं झालेलं.
हो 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 हो
सो केदार शिंदेचं आणि सावनीचं एक छान असं नातं आहे, छान बॉन्ड आहे.
हो, मला असं वाटतं की अ, एक छान टीमवर्क आहे. लकी मॅस्कॉट आपण मानतो सगळेच जण, तर अ, एक असा योग आला की त्यांच्याबरोबर मी पहिल्यांदाच काम केलं बाई पण भारी देवाच्या मंगळागौर गाण्याच्या निमित्ताने, आणि आता ते कलर्सला प्रोग्रामिंग हेड झाल्यानंतरची ही पहिली माल मालिका योगायोगाने याचं शीर्षक गीत मी गायले. सो एक लकी मॅस्कॉट मी त्यांना मानते आणि एक छान मेंटॉर मला त्या निमित्ताने लाभले, त्याचा आनंद आहे.
अगदीच savani, पण केदार शिंदे सर हे ऑलराऊंडर आहे. सो तुझे तुझ्याकडे जेव्हा हे गाणं आलं तेव्हा त्यांच्याकडनं काही टिप्स किंवा सजेशन्स तुला मिळाले होते का?
नाही, ऑनेस्टली नाही, कारण अ, अर्थातच अ, ते प्रोग्रामिंग हेड आहेत आणि ह्या गाण्याचा अ, दिग्दर्शक म्हणजे ए व्ही प्रफुल्लचंद्र हा सर्वेसर्वा आहे ह्या शीर्षक गीताचा. त्यामुळे अ, त्याच्या अ, सगळ्या ज्या काही अ, खुबी आहेत किंवा त्यांनी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या मी आत्मसात करून हे गाण्याचा प्रयत्न केला.
अगदीच. पण ही मालिका एका लहान मुलीची गोष्ट आहे इंद्रायणीची, आणि तुला सुद्धा एक गोंडस मुलगी आहे, ती आता थोडी मोठी झाली असेल असेल सो जेव्हा तू या मालिकेचं टायटल ट्रॅक गायला तेव्हा तिला सांगितलं का, तिला ऐकवलं का आणि तिला कसं वाटलं?
हो हो <laughs> हो, अडीच वर्षाची आहे. हो, अगदी, म्हणजे आमच्या घरात त्या दिवशीपासून आत्तापर्यंत आणि इथूनही पुढचे अनेक महिने I am sure फक्त आणि फक्त इंद्रायणीच वाजतं आणि त्याच्यावर इंदूची हुक स्टेप आज ऑलरेडी माझी छोटूशी मुलगी अडीच वर्षाची ती करतीये आणि सतत आई indrayani लाव indrayani, आणि तिचं नाव शार्वी आहे. सो तिने ऑलरेडी तिचं शार्वायणी करून घेतलंय. <laughs> आणि सो खूप छान असा आनंद वाटतो की आपण आत्ता ला-, पर्सनल लाईफमध्ये ज्या फेजमधनं चाललो आहे तशाच प्रकारचं काम प्रोफेशनल लाईफमध्ये करायला मिळतंय. सो खूप खूप मस्त आहे फिलिंग.
अगदीच indrayani गाणं हे खूपच छान आहे, indrayani मालिकेचं गाणं. तर या गाण्याच्या काही चार ओळी तू प्रेक्षकांसाठी.
जरूर. डांग डिरे डांग, डांग डिरे डांग, गीत तुझं डोलण्याचं, वाऱ्या संग हालण्याचं, पाखरांशी बोलण्याचं, चांदण्यात चालण्याचं, पावसात भिजण्याचं, हम्म, मातीमध्ये रुजण्याचं, घोसळून जगण्याला नित्य नव शोधण्याचं, व्रत वाहण्याचं, पुढं धावण्याचं, अंधार सोलताना उजेडाशी खेळण्याचं, डांग डिरे डांग indrayani, डांग डिरे डांग indrayani, indrayani indrayani indrayani.
अगदीच खूप सुंदर गाणं गायलंस आणि अगदी जसं टायटल ट्रॅक व्हायरल झालं तितकंच प्रेम मालिकेलाही मालिकेलाही मिळालं आणि तू सुद्धा खूप छान गाणी गातेस.
Thank you. अगदीच.
सो तुला खूप साऱ्या शुभेच्छा आणि अशीच एक से एक सुपरहिट गाणी गात राहा. Thank you so much.
Thank you. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.